शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2024मध्ये सोयाबीनचं आपण कोणतं वाण लावलं पाहिजे याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जवळजवळ 8 ते 10 सोयाबीनच्या टॉप वाणांची डिटेल माहिती सांगणार आहे, ज्याचा फायदा तुम्हाला सोयाबीन लागवड करताना नक्कीच होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर यंदा सोयाबीन पिकाची लागवड करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये लिहून आम्हाला पाठवायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, सोयाबीन हे खरीप हंगामातील महाराष्ट्रातील एक प्रमुख पीक आहे. बरेच शेतकरी सोयाबीनचं पीक 1 एकर, 2 एकर किंवा 3 ते 4 एकरावरती घेत असतात. परंतु काय होतं की प्रत्येक वेळी लागवड करताना शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न असतो की यंदा आपण कोणतं वाण लावावं, आपली जमीन कोणती आहे, आपल्याकडे पाऊस किती पडतो, आपल्याकडे हवामान किती कसं असतं, त्याच्यानुसार शेतकऱ्यांना हा निर्णयच घेता येत नाही की आपण वाण कोणतं लावलं पाहिजे. परंतु शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रासाठी अशा 8 ते 10 जातींची नावं सांगणार आहे, त्या तुम्ही डोळे झाकून तुमच्या एरियामध्ये, तुमच्या भागामध्ये लावू शकता. ही जी वाण आहेत, म्हणजे ही जी वाणांची लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती वेगवेगळ्या कीड रोगांना प्रतिकारक आहे. याच्यामध्ये तुम्हाला उत्पादन चांगलं मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्च या वाणांसाठी तुम्हाला कमी येणार आहे. चला तर मग एक एक करून आपण वाणांची डिटेल माहिती जाणून घेऊया. सर्वात अगोदर येतं KDS 726, ज्याला आपण फुले संगम असं म्हणतो. मित्रांनो, 2016 रोजी प्रसारित झालेलं हे वाण आहे. याचा कालावधी जवळजवळ आपल्याला 110 ते 105 दिवसांचा मिळतो. उत्पादन जर पाहिलं तर एकरी चांगलं जर तुम्ही नियोजन केलं तर नक्कीच 10 ते 15 क्विंटल प्रति एकरी याचा उतारा तुम्हाला मिळू शकतो. तांबेरा, जीवाणूजन्य ठपके या रोगांसाठी हे प्रतिकारक वाण समजलं जातं. तसेच दाण्याचा आकार तुम्हाला या ठिकाणी मोठा मिळतो आणि या वाणांमध्ये तुम्हाला झाडाला अधिक फुटवे आलेले दिसून येतात. पुढे जाऊन आपण पाहूया KDS 753 बद्दल, ज्याला आपण फुले किमिया असं म्हणतो. हे वाण 2017 मध्ये प्रसारित झालेलं आहे. याचा कालावधी जरा थोडासा कमी आहे, म्हणजे 90 ते 100 दिवसामध्ये हे वाण काढणीला येतं. उत्पादन क्षमता जर पाहिली तर थोडीशी कमी आहे, 10 ते 12 क्विंटल उत्पादन तुम्हाला प्रति एकरी या ठिकाणी नक्कीच मिळू शकतं. हे देखील वाण मित्रांनो तांबेरा, जीवाणूजन्य ठिपके या रोगांसाठी प्रतिकारक आहे. दाण्यांचा आकार तुम्हाला चांगला मिळतो, फुटवे देखील तुम्हाला या वाणांमध्ये अधिक आलेले दिसून येतात. यानंतर KDS 344, ज्याला आपण फुले अग्रणी असं म्हणतो. हे वाण 2013 रोजी प्रसारित झालेलं आहे. या ठिकाणी 100 ते 105 दिवसांचा कालावधी आपल्याला या वाणामध्ये मिळतो. उत्पादन क्षमता जर पाहिली तर 8 ते 10 क्विंटल तुम्हाला ॲव्हरेज या ठिकाणी या वाणामध्ये मिळू शकतं. तांबेरा रोगासाठी हे प्रतिकारक वाण आहे. यानंतर पुढचं वाण आहे AMS 1001, ज्याला आपण PKV yellow gold असं म्हणतो. मित्रांनो, 2018 रोजी हे प्रसारित झालेलं वाण आहे. 95 ते 100 दिवसाचं वाण आहे. जर उत्पादन क्षमता जर पाहिली तर नक्कीच तुम्ही 10 ते 15 क्विंटल प्रति एकरी याचं उत्पादन घेऊ शकता. या वाणांची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर मूळकूज, खोडकूज, येलो मोझॅक, चक्री भुंगा, खोडमाशी इत्यादी कीड आणि रोगांना हे प्रतिकारक समजले जाणारं वाण आहे.
यानंतर AMS MB 518, ज्याला आपण सुवर्ण सोया असं म्हणतो. मित्रांनो, 2019 रोजी प्रसारित झालेलं वाण आहे. 95 ते 100 दिवसाचं वाण आहे आणि प्रति एकरी आपण याची उत्पादन क्षमता जर पाहिली तर 10 ते 15 क्विंटल तुम्हाला उत्पन्न म्हणजे उत्पादन प्रति एकरी मिळू शकतं. मूळकूज खोडकूज यांना प्रतिकारक आहे. पानांवरील बुरशी, येलो मोझॅक, चक्रीभुंगा, खोडमाशी यांना हे मध्यम प्रतिकारक आहे. खूप चांगलं वाण आहे, तुम्ही नक्कीच याची निवड करू शकता. सहाव्या नंबरचं वाण येतं ते म्हणजे MAUS 612 हे वाण 2016 रोजी प्रसारित झालेलं वाण आहे आणि याचा कालावधी कमी आहे, म्हणजे 90 ते 95 दिवसाचं हे वाण आहे. उत्पादन जर पाहिलं तर 8 ते 12 क्विंटल उत्पादन तुम्हाला प्रति एकरी या वाणापासून मिळू शकतं. हे देखील वाण मित्रांनो मूळकूज आणि खोडकूज यांना मध्यम प्रतिकारक आहे आणि जीवाणूजन्य ठिपके याला हे अधिक प्रतिकारक असलेलं वाण आहे. यानंतर पुढचं वाण आहे MACS 1281, 2016 रोजी प्रसारित झालेलं हे वाण आहे. कालावधी जर आपण पाहिला तर 95 ते 100 105 दिवसांचं हे वाण आहे. उत्पादन क्षमता 12 ते 15 क्विंटल आपल्याला प्रति एकरी या वाणापासून मिळते. खोड पोखरणारी आळी किंवा शेंगा पोखरणारी आळी, पानांवरील ठिपके यांना हे अधिक प्रतिकारक वाण आहे. आठव्या नंबरचं वाण आहे JS 2034. मित्रांनो, 2014 रोजी प्रसारित झालेलं वाण आहे. जवळपास 85 ते 90 दिवसाचं हे वाण तुम्हाला मिळतं. एकरी जर उत्पादन क्षमता जर पाहिली तर 8 ते 10 क्विंटल उत्पन्न तुम्हाला एक एकरामधून मिळू शकतं आणि रोग आणि किडींना चांगल्या प्रकारे सहनशील समजलं जाणारं हे वाण आहे. नवव्या नंबरवरती येतं JS 335, ज्याला आपण जव्हार असं म्हणतो. मित्रांनो, 1994 साली प्रसारित झालेलं हे वाण आहे. 95 ते 98 दिवसाचा कालावधी या वाणाचा आपल्याला मिळतो. 10 ते 11 क्विंटल उत्पादन क्षमता तुम्हाला मिळते आणि जीवाणूजन्य ठपके या रोगासाठी हे अधिक प्रतिकारक असलेलं वाण आहे. या ठिकाणी शेवटचं आणि 10व्या नंबरचं जर वाण पाहिलं तर AMS 139, ज्याला आपण PDKV आंबा असं म्हणतो. 2021 रोजी म्हणजे 2-3 वर्षापूर्वीच प्रसारित झालेले हे वाण आहे. 94 ते 95 दिवसाचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी मिळतो. 10 ते 15 क्विंटल उत्पादन क्षमता या वाणाची मिळते आणि मूळकूज तसेच खोडकूज यांना हे मध्यम प्रतिकारक असलेलं वाण आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला 10 वेगवेगळ्या वाणांची एकदम फास्टमध्ये माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला जर या वाणांची अगदी डिटेलमध्ये माहिती जाणून घ्यायची असेल, तुमच्या भागानुसार, तुमच्या जिल्ह्याच्या वातावरणानुसार जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्कीच BharatAgri ॲपमध्ये जाऊन तुम्ही आमच्या कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करू शकता. ते तुम्हाला नक्कीच सविस्तरपणे सांगतील. जाता जाता व्हिडिओच्या शेवटी माझा तुम्हाला एक सल्ला आहे, यंदा तरी तुम्ही वर्षातून एकदा माती परीक्षण तुमच्या जमिनीचं करून घ्या. कारण माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला अगदी अचूकपणे कळतं की बाबा आपल्या जमिनीमध्ये कोणतं पीक येऊ शकतं, त्याचं उत्पादन क्षमता किती आहे. जर एखादे घटक त्या ठिकाणी कमी असला तर आपल्याला बेसल डोसच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण शेणखत टाकत असतो त्यावेळेस आपल्या जमिनीमधून तो घटक टाकून आपल्या मातीला आपण उपजाऊ किंवा अधिक ताकदवान बनवू शकतो.
चला तर मग येणाऱ्या खरीप हंगामासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बरेच हवामानाचे अंदाज देखील आलेले आहेत. पाऊसमान देखील खूप चांगल्या प्रकारचा सांगितलेला आहे. सरासरी 105 ते 106% पाऊस आहे. त्यामुळे आशा करतो की यंदाचा 2024चा खरीप हंगाम तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे जाणार आहे. माती परीक्षण, शक्य झाल्यास पाणी परीक्षण आणि 100% बीज प्रक्रिया करूनच यंदाच्या खरीप हंगामाची पेरणी करा. बघा, तुम्हाला 20 ते 30% उत्पादनामध्ये फरक पडलेला दिसून येईल. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.